आणि एक मोठी बातमी छत्रपती संभाजीनगरमधनंच येते. काँग्रेसच्या बैठकीत कार्यकर्त्यांमध्ये जोरदार असा राडा झालाय. संभाजीनगरच्या काँग्रेस पक्ष कार्यालयातली ही घटना आहे. हातवारे करत कार्यकर्ते एकमेकांच्या अंगावर धावून आलेत. मानापमान सत्कार न केल्यानं कार्यकर्त्यांमध्ये राडा आहे. काँग्रेस पक्षाचे प्रभारी आमदार राजेश राठोड यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठक सुरू असताना हा राडा झाला. कार्यकर्त्यांमधील राड्याचा व्हिडिओ समोर आलाय. मंगळवारी ही बैठक झाली. पुन्हा एकदा आपण जाणार आहोत, आपले प्रतिनिधी मोहसिन शेख आपल्यासोबत जोडले गेलेत. मोहसिन, एकीकडे आपण बघतोय संभाजीनगरमध्ये दोन दृश्य राजकीय, एकीकडे कार्यकर्ते जल्लोष करतायत सेनेचे, दुसरीकडे इकडे काँग्रेसचे कार्यकर्ते एकमेकांच्या अंगावर धावून जात आहेत. नेमकं काय घडलं?
सौरभ, ही गांधी भवन काँग्रेसचं जे कार्यालय आहे त्या ठिकाणी मंगळवारी बैठक आयोजित करण्यात आली होती. आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने ही बैठक आयोजित करण्यात आली होती आणि या बैठकीत महत्त्वाचे कार्यकर्ते आणि शहरातील महत्त्वाचे नेते उपस्थित होते. मात्र जेव्हा बैठक सुरू झाली त्यावेळेस सत्कार समारंभाचा कार्यक्रम सुरू झाला आणि यावेळी काही नेत्यांचा सत्कार झाला नाही यावरून त्यांनी आक्षेप घेतला. सुरुवातीला शाब्दिक चकमक झाली, मात्र पुढे हा वाद एवढा वाढत गेला की नेते आमने सामने आले, शेवटी एकमेकांच्या अंगावर धावण्यापर्यंत मजल गेली. मात्र तिथे उपस्थित असलेल्या जे कार्यक्रमाचे जे उपस्थित अध्यक्ष वगैरे होते त्यांनी पुढाकार घेतला आणि शेवटी दोन्ही नेत्यांना समज दिली आणि इथे पत्रकार आहेत त्यामुळे तुम्ही शांत बसा असं सूचना त्यांना दिल्या आणि शेवटी तो वाद कुठेतरी संपला. मात्र याचे व्हिडिओ आता समोर आलेले आहे आणि यात आपण पाहू शकतो की काँग्रेसच्या बैठकीत कशा पद्धतीने राडा झालेला आहे. कार्यकर्ते एकमेकांच्या अंगावर गेले आणि मानपानावरून हा सगळा वाद झाल्याचं समोर येत आहे. सौरभ.
निश्चितच मोहसिन, धन्यवाद, तुम्ही दोन्ही बातम्यांबद्दल सविस्तर विश्लेषण केलं त्याबद्दल.